नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सर्व इच्छुक उमेदवारांची बैठक पार पडली आहे. पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे झालेल्या बैठकीनंतर पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी माध्यमांशी संवाद साधत महायुती विरोधात ठाम भूमिका मांडली आहे. आम्ही नेहमीच महायुतीच्या विरोधात लढलो असून महायुतीतील कुठल्याही पक्षासोबत आमची कोणतीही छुपी युती होणार नाही. आम्ही महाविकास आघाडीसोबतच राहणार असून मनसेला सोबत घेण्याचा निर्णय शरद पवार साहेब घेतील, अशी माहिती जगताप यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्या विरोधात पुणे शहरातील खडक पोलीस ठाण्यात बेकायदेशीर जमाव केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. रुपाली पाटील यांची बहीण आणि अन्य तीन जणांवर खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर रुपाली यांनी थेट खडक ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्यासोबत अरेरावी करण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकारानंतर पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणि बेकायदेशीर जमाव जमवल्याच्या आरोपावरून रुपाली पाटील ठोंबरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने पीएमई ड्राईव्ह योजनेअंतर्गत पुणे शहरासाठी एक हजार ई बस खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांनी मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत या प्रस्तावावर अंतिम शिक्कामोर्तब केलं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील एकेचाळीस प्रभागांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि महिलांसाठी आरक्षणाची सोडत मंगळवारी काढण्यात आली. या सोडतीमुळे अनेक विद्यमान नगरसेवकांच्या राजकीय गणितांमध्ये बदल झाला असून काहींना कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी देण्याचा तसेच खुल्या प्रवर्गातून निवडणूक लढवण्याचा पर्याय स्वीकारावा लागणार आहे. काही ठिकाणी मोठे नेते एकमेकांसमोर येण्याची शक्यता निर्माण झाली असून यावेळी अतिशय चुरशीत लढती होणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. पुणे महानगरपालिकेकडून गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिक्रमणाविरोधी मोहिमेत काल मोठी कारवाई करण्यात आली आहे. गंगाधाम चौक ते अंबामाता मंदिर या रस्त्यावर पीएमसीच्या पथकाने जेसीबी आणि पोकलेनच्या सहाय्याने अनधिकृत टपऱ्या, स्टॉल आणि दुकाने हटवण्यात आल्या. स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त होता. नगर परिषदा आणि पंचायत निवडणुकांच्या निमित्ताने yugendra pawar पुन्हा ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोर्चे बांधणी करत युगेंद्र पवारांनी शरद पवार गटाकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यातील lingali gram panchayat पाणी पुरवठ्यावरून पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आली आहे. ग्रामपंचायत हद्दीतील सरस्वतीनगर परिसरात पिण्याच्या पाण्याच्या दोन पाईपलाईन टाकूनही नळांना पाणी नसल्यामुळे नागरिकांना चार ते पाच किलोमीटर पायपीट करून पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. माजी सरपंच आणि ग्रामपंचायतीने या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतो. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. कोथरूड पोलिसांकडून मुलींना मारहाण झाल्याप्रकरणी कोर्टाने मंगळवारी महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. कोथरूड प्रकरणात दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असं निरीक्षण नोंदवत न्यायालयाने सहाय्यक पोलीस आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली हा तपास केला जावा असा निर्देश दिल्याची माहिती वंचित बहुजन पक्षाचे वकील अरविंद तायडेंनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आळंदीला पायी निघालेल्या दिंडीमध्ये कंटेनर वाहून नेणारा भरधाव ट्रेलर शिरून मोठा अपघात झाला. या अपघातात उरण येथील प्रख्यात कीर्तनकार manjusha tandel यांचं निधन झालंय. कामशेतमधील मुक्काम संपवून आज पहाटे वारकरी निघाले असता हा अपघात झाला. मंजुळा यांच्या निधनामुळे वारकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होते.
आणि पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठीचं भूसंपादनाचं क्षेत्र निश्चित करण्यासंदर्भातील प्रस्ताव मान्यतेसाठी जिल्हा प्रशासनाकडून मंगळवारी राज्य शासनाकडे पाठवण्यात आला. त्यामध्ये विमानतळासाठी किती क्षेत्र आवश्यक असून जमीन मोजणीची माहिती देण्यात आली आहे. या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.